लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींमध्ये झाडून सगळ्या राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं आश्वासन दिलं होतं. या आश्वासनाचा परिणाम म्हणून यंदा राज्यातील कृषी कर्जाची वसुली ही मोठ्या प्रमाणात रखडून सहकारी बँका आणि गावोगावच्या विकास सोसायट्या आर्थिकदृष्ट्या डबघाईला येण्याच्या मार्गावर आहेत. त्याचप्रमाणे पुढील वर्षाच्या कृषी कर्ज योजनांवरही याचा विपरीत परिणाम होणार असल्याची चिन्ह दिसू लागली आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांनी कृषी कर्जमाफीचं आश्वासन दिल्यामुळं कुणाचंही सरकार आलं तरी कृषी कर्जमाफ होणार अशी बहुतांश शेतकऱ्यांची अटकळ होती. मात्र सरकार स्थापन होऊन तीन महिन्यांचा कालावधी लोटला तरी अद्याप शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या कोणत्याही हालचाली दिसून येत नाहीत. त्याचप्रमाणे सरकारमधील कुणी वरिष्ठ नेतेही त्याबाबत काही बोलताना दिसत नाहीत. तरी देखील शेतकऱ्यांना मात्र यंदा कर्जमाफी मिळण्याची आशा आहे. दहा मार्चला होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात कर्जमाफी जाहीर होण्याची आशा शेतकऱ्यांची. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी आपली कृषी कर्ज भरण्यास यंदा टाळाटाळ चालवलेली दिसत आहे. शेतकऱ्यांनी कृषी कर्ज भरण्यास टाळाटाळ केल्यामुळे राज्यात यंदा कृषी कर्जाची थकबाकी ही तीस ते पस्तीस हजार कोटी रुपयांच्या घरात जाऊन पोचलेली आहे. प्रामुख्यानं जिल्हा मध्यवर्ती बँका आणि स्थानिक विकास सोसायट्यांमधील ही थकबाकी आहे. साधारणतः जानेवारी महिना सुरू झाला की बँका आणि सोसायट्यांच्या वसुली ही मोहिमेला सुरुवात होते, पण यंदा कृषी कर्ज वसुली योजनेला फारसा प्रतिसाद मिळत नसल्याचा बहुतांश बँका आणि सोसायट्यांचा अनुभव आहे.